शिवसेनेने दिव्यांगाचे प्रश्न आयुक्त दरबारी मांडले. तुर्भे जनता मार्केट उड्डाण पूलजवळ नवी मुंबई मनपाने काही दिवसांपूर्वी सव्वीस दिव्यांगांना रोजगारासाठी स्टॉल दिले होते. अनेक दिव्यांगांनी सात लाख ते दोन लाख कर्ज घेऊन वस्तू, कपडे, विविध प्रकारचे माल घेतला होता. परंतु आज दिनांक चार अकरा दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री काही अज्ञात व्यक्तीने त्यांचे स्टॉलला आग लावून नऊ स्टॉल पेटवून दिले. त्यामुळे त्यांचे लाखोंचे नुकसान झाले असून त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. ही बाब शिवसेना विभाग प्रमुख बाळकृष्ण खोपडे यांना पीडित दिव्यांग महादेव वाघमारे यांनी कळवले असता बाळकृष्ण खोपडे यांनी उपनेते विजय नाहटा साहेब व उपजिल्हाप्रमुख सुरेशजी कुलकर्णी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय आयुक्त यांना भेटून निवेदन देऊन नवीन स्टॉल व प्रत्येकी पीडित दिव्यांगांना व्यावसायिक तातडीची मदत पाच लाख रुपये द्यावी अशी मागणी केली आहे. यावेळी आयुक्त कैलास शिंदे साहेब यांनी सांगितले की लवकरच हा प्रश्न मार्गी लावला जाईल, दिव्यांगांना न्याय देऊ. यावेळी पीडित दिव्यांग महादेव वाघमारे, संजय जाधव, धोडू पेलनेकर, शुभम चौबे, शंकर पडुळकर, रुपाली चौगुले, मनीषा जाधव, सिकंदर वाणी, अल्ताफ शेख उपस्थित होते.
आज या ठिकाणी सन्माननीय आयुक्त यांना आम्ही शिवसेनेच्या वतीने एक निवेदन दिलेलं आहे, तसेच दिव्यांग सामाजिक संस्थेच्या वतीने देखील निवेदन आम्ही दिलेलं आहे. तुर्भे जनता मार्केट होम मार्केटच्या समोर दिव्यांगांच्या नऊ टपऱ्या ह्या काही अज्ञात इसमाने जाळलेल्या आहेत आणि त्याची भरपाई मिळावी यासाठी आम्ही सन्माननीय आयुक्तांना आता भेटलेलो आहोत. सन्माननीय आयुक्तांनी सांगितलेलं आहे की संबंधित जे आमचे दिव्यांग बांधव आहेत त्यांना नुकसान भरपाईबाबत आणि त्यांच्या नवीन स्टॉलच्या संदर्भात आम्ही लवकरच निर्णय घेऊ. आणि ही जी बाब आहे आज शिवसेनेच्या वतीने देत असताना आमचे पीडित बांधव महादेवजी वाघमारे आणि आमचे सर्व हे बांधव आज शिवसेना पक्षाने अनेक वेळा सांगितलेलं आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करायचं असतं. ह्याच आणि आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब, त्याचबरोबर उपनेते विजयजी नाहटा साहेब आणि आमचे उपजिल्हा प्रमुख या ठिकाणी सुरेशजी कुलकर्णी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही सर्वजण सन्माननीय आयुक्तांना भेटलेलो आहोत आणि आम्हाला आशा आहे की सन्माननीय आयुक्त हे आमच्या सर्व दिव्यांग बांधवांना न्याय देतील.
तुर्भा स्टेशन के बाजू में, जनता मार्केट और तुर्भा स्टेशन के बीच में, ओम मार्केट के सामने, सेक्टर तेईस, दुकान जल गई।
अरे बाप रे, ये सब कैसा हो गया?
अब मालिक जाने कैसे जली, जलाया गया या जली, अब ये तो मालिक जाने।
ये कल रात तक सही था, धंधा वंदा सब बंद करके गए.
हम्म
अरे बाप रे बाप, ये तो बहुत
Turbhe market, Turbhe market, Om market के सामने.
तो बहुत गलत हुआ.
दिव्यांग वालों का गाला टपरी. हम्म, अब इसको ये करो, मतलब वो live.